सार्थ श्री बोध दशक बारावा समास पहिला विवेक वैराग्य श्रीराम आधी प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेका येथे आळस करू नका विवेकी हो प्रपंच सांडून परमार्थ कराल तेणे तुम्ही कष्टी व्हाल प्रपंच परमार्थ चालवाल तरी तुम्ही विवेकी प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायाला मग तया करंट्याला परमार्थ कैसा परमार्थ सांडून प्रपंच करिसी तरी तू यमयातना भोगीसी अंती परम कष्टी हो यमयातना भोगिता साहेब कामास नाही गेला गृहीच सुर वाढून तरी साहेब कुटील तयाला पाहती लोक तेव्हा महत्वची गेले दुर्जनाचे हासे झाले दुःख उदंड भोगिले आपुल्या जीवे तैसेची होणारंती, म्हणून भजावे भगवंती परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी संसारी असता मुक्त तोच जाणावा संयुक्त अखंड पाहे युक्ता युक्त विचारणा आहे प्रपंची जो सावधान तो परमार्थ करील जाण प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा म्हणून सावधानपणे प्रपंच परमार्थ चालवणे ऐसे न करिता भोगणे नाना दुखे परणाळी पाहो न उचले जीवसृष्टी विवेके चाले आणि पुरुष होऊन भ्रमले यासी काय म्हणावे म्हणून असावी दीर्घ सूचना अखंड करावी चालणा पुढील होणार अनुमाना सोडावे सुखी असतो खबरदार दुखी होतो बेखबर ऐसा हा लौकिक विचार दिसतची आहे म्हणून सर्व सावधान धन्यतयाचे महिमान जनी राखे समाधान तोचे केला तरी अवचिता पडेल घाला ते वेळे सावरावयाला अवकाश गईचा, म्हणून दीर्घ सूचनेचे लोक तयांचा पहावा विवेक लोकांकरिता लोक शहाणे होती परितेशाने ओळखावे गुणवंतांचे गुण घ्यावे गुण अवगुण देखोन सांडावे जना जनामध्ये मनुष्य पारखू राखेना आणि कोणाचे मन तोडीना मनुष्य मात्र नुमाना पाहे दिसे सकाळ सहसारिखा पाहता विवेकी नेटका कामी निकामी लोका बरे पाहे जाण पाहिजे सर्व हे चितयाचे अपूर्व जयाचे त्या परी गौरव राखो जाणे इथे श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे विमळ नाम समास पहिला श्रीराम श्रीराम श्रीराम